चला तर भुरग्यानो नवो पाठ शिकया नय गेल्या पाठान आमी पळयले पवन आणि रतन आपल्या आवय वांगडा वचपाक भायर सरल्यात शाळेंत वतना वाटेर हे चित्रान दिसता ते वडाचे झाड पवनाक आणि रतनाक आवय वडाचे झाड दाखयता जाका आम्ही वर्ड म्हणतात ह्या पाठान आई अक्षरा पहिली शिकया पहिले अक्षर असा हे पळयात ड, ड, ड डब्याचो ड मुखावेले अक्षर ळ अशाच योग्य वर्णान तुम्ही बरव शिकूंग जाय सोपी वाट जायना ळ तुम्ही म्हणून बरयात हां तिसरे नवे अक्षर असा बरोव्या एकदम सोपे यज्ञाच य यज्ञाचा य आता मी काय उतरां वाचिया, व ड वड व ड वड मुखावेले उत्तर असा पळ य प आम्ही गेल्या पाठान शिकिल्ली आणि य आता शिकल्यात मुखावेले उत्तर असा प व न प, ळ य व ड वड पवन ह्या पाठानं आम्ही ही तीन अक्षरा शिकली य आणि ळ हो पळयात वड या झाडाक म्हणतात वड आता पाट वाचया पाटीन वड पवन पळय वड पळय पळय वड आणि नवी अक्षरां ड ळ ड आता आम्ही काय उतरा वाचूया टन घन चल व ड वड पवन पवन रतन रतन पळय पळय घर घर बरेतर तर ही उतरा तुम्ही परतून परतून वाचात आणि बरवून लेगीत पळयात आ म्हळ्यार मुखावयलो पाठ शिकतना आणि वाचतना तुमकां ताची मदत जातली देव बरें करू